तर हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करतो तुमच्या आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण, मजेत आहे ना? मी पण मजेत आहे. तर बघा आपल्या दाराचं काम चालूच आहे, काय अजून झालेलं नाही, आज रविवार आहे. तर दोन तीन दिवसात दोन तीन दोन वावरं भिजलेत अजून. आता हे स्टार्ट केलं आहे आज सगळं दोन वाजल्यापासून. किती फडक्या झाल्या असतील? दोन तीन चार पाच सहा सहाव्या फडकीला पाणी लावलेलं आहे. तिकडं समोर नाही भिजणार, आता अर्धाल्याच भिजू राहिलं, पुढं पाणी नाही चढा वरती तिकडं पुढं तिकडून मग तिकडून समोरून दण टाकलेला आहे पुढून. त्या चिंच आहे का चिंचीकून इकून असं तिकून पाणी चालू आहे ना आपलं कॉक तिकून तिकून दण टाकून मग असं तिकून त्या साईडला घेऊन मग तसं भिजावं लागतं. त्या समोरून थोडं थोडे नाकून पाणी राहिलेले इकून अर्धाला जवळ आलं समोर मध्ये बघू शकतो पण भरपूर पाणी तुंबू राहिले पुढं, तिथून पुढं पाणी चढणार नाही समोर. लहान रानाची लेवल नाही राहिलेली व्यवस्थित, खालीवर झालं ते रान. अशा केल्या बी उभ्या बी पाडल्या, अशा उभ्या बी फाटक्या पाडल्या तरी तसंच होतं, भिजत नाही ते रान व्यवस्थित. इकडले कसे पा रानं इकडचे इकडचं वरचं भिजलेले, त्याला कसं एका फटकीत पाणी लावलं आणि पार कडीपर्यंत पाणी हे जाते. तसं या रानाचं नाही, याला आहे ना तिकडून समोरून बी भिजावं लागन, काही थोडं थोडं राहिलं तर समोरून भिजवून घ्यावं लागन, काही इकडच्या साईडने भिजवलं तरी एवढं बाकीचं नाही होणार, रात्रपाळी करावंच लागेल. बायाचं काय चालू आहे बारामध्ये मा खेळायचं, पोरांना मजा वाटते रविवारची सुट्टी. तर मग साईडनं मग पाण्याच्या साईडनं बसवतो, तिकडून वरून माती टाकीतो पाणी दांडावरती. पाणी एकाच मोटरीत चालू केलेले, दोन नाही केल्या, कारण की पाणी बसत नाही एवढं दांडात, एक एकच घेतलं मग एक मोटरीला बी भरपूर पाणी आहे ना, त्यामुळे दोनची काही जास्त एवढी काही गरज नाही. भैया अरे चिखल नको खेळू, हातपाय उलतेन, इकडे चल माझ्या जवळ चल. तर उद्या अजून एक गहू पेरून घ्यायचा आहे आपल्याला, आता इकडचं होऊन जाईन मग आता रात्र पहिलंच करायचं समजा. तिकडं समोर तिथं सेडवर राहीन ते पाणी, तिकडच्या वावरात राहीन भरायला ते सेडवर, मग तिथं कसं तिकडे एवढी काही भीती नाही वाटत. पण इकडची नदीची कडेची रान आहे ना, ती आधी पण पेरून घेतले आणि दिवस पाहिला भरणं काढून घेतलं इकडचं, कारण की इकडं कसं इकडं नदीची कडाला भेव वाटतंय, इकडून खाली समोर नदी तशीच झाडाच पडली, त्याच्यामुळे इकडचं रात्रीचं भीती वाटते वाघा बिघाची, कारण की कसं गबाळामुळं काही एवढं दिसून येत नाही इकडं, सगळं इकून तिकून गवताचे सगळे. आणि सध्या वाघाची भीती तर सगळ्याकडे सगळीकडेच चालू आहे. रात्रीची शक्यतो भरणं के जेवढं होईल तेवढं टाळलंच पाहिजे, वाता होईल तेवढं दिवसाच भरायचं. पण आता काय रानं एवढं लवकर वापशीवर आलेच नाही, पाऊस चालू आता दिवाळीच्या वेळेस, पार दिवाळी झाल्यावर पंधरा तीन वार पाऊसच होता, त्यामुळं रानं लवकर वापशीवर नाही आले. रानं मग कापूस मस्त इचून झालाय लवकर, पण मग रानं वाळले नाही ना, मशागतील ट्रॅक्टर चाललं नाही, त्यामुळं लेट झाला यंदा गहू. नाही यंदा दत्त जयंतीच्या वेळेस मागच्या वेळेस चांगला असा इत एवढाला गहू होता एवढाला.
दोन दोन भरणे झाले होते दत्त जयंतीच्या वेळेस मागच्या वेळेस. दोन दोन पाण्या दिले होते गावाला. आमून ते टाकून मग दोन दोन पाणी झाले ते गावाला. पण यावेळेस कसं अजून पहिलंच पाणी चालू आहे. पावसामुळे लेट झाले यंदा गहू. पण जाऊ द्या, जसं होईन तसं सगळ्यांचंच. पाऊस बी लागतच होता. परत मग उन्हाळ्यात पाणी कमी नाही पडत पाऊस झाल्यावर. इकडं खाली ट्रॅक्टर चालू आहे, पण आवाज येतोय. नदीच्या खाली पलीकडून वावर आहे, परत तिकडून ट्रॅक्टर चालू आहे. भैया पाणी फोडू नको बर का, पाणी फोडू नको. हे पाणी फुटलं काय पाय बरं समोर. ते बघा तिथपर्यंत अर्ध तिथपर्यंत जाते, तिथून लगेच तुमचं पुढं पाणी जात नाही. तर चला, तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मोठं ब्लॉग टा बघत जा टाकलेले. तर बाय बाय. भेट.